गावात काम करा. संघटना वाढून प्रत्येक बूथवरचं 10 दिवसामध्ये आपण काय केलं, संघटनेचं बळ वाढत असलं तर आपण एक पाऊल पुढे टाकू. जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की अजून राजकीय परिस्थिती बदलणार आहे. अजून ह्या 1.5-2 महिन्यामध्ये राज्यामध्ये जे काय घडामोडी घडतायत त्याच्यामध्ये अनेक बदल घडतील. मग त्या परिस्थितीमध्ये सुद्धा जर जनता एका बाजूला ठामपणे उभे राहिली तरच एखादा चांगला निर्णय होईल. जनतेने निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीनं फार बलाढ्य नेता काँग्रेसच्या धंगेकरांच्या समोर उभा केला, तर धंगेकर सुद्धा निवडून आले. तुम्ही सामान्य कोणी माणूस उभा करा, मग तो जिल्हा परिषदला असू देत, पंचायत समितीला असू देत, जनता जोपर्यंत ठामपणाने एखाद्या कर्त्याच्या मागे उभी राहत नाही विश्वासानं, तोपर्यंत ती लढाई होते. आणि ती लढाई लढायची जर वेळ आली असेल तर ती सुदैवानं आत्ता आहे. आपण सगळे, कारण ही जर आपण चांगली सुरुवात केली तर येणारा भविष्यकाळ जो आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत म्हणतोय, आपल्या संघटनेचं अस्तित्व वेगळं राहील, तुमच्या आमच्या सगळ्यांचं अस्तित्व चांगलं राहील. यासाठी सगळ्यांनी एकत्रित राहावं एवढीच आजच्या या कार्यक्रमाचं निमित्त या नात्यानं आपल्याला बोलवण्याचा उद्देश होता. मी आता 10 दिवस आपल्या सगळ्यांचा थोडीशी माहिती घेईन, बाबा आपल्याला पुढं जायचं आहे तर आपल्या जनतेमधनं आपल्या लोकांनी कसं थोडंसं जनतेपर्यंत पोचलेत, लोकांचं मत काय, बूथ कमिटी आपल्या झाल्यात का, म्हणजे मग एक एक पाऊल आपण पुढे जायचं धाडस करू. त्यामुळं माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की आज आपण भेटलोय तरी सुद्धा एक चांगला कृतिशील कार्यक्रम, भले आज डोक्यातनं काढा की कोण समोर उमेदवार आहे त्याच्यासाठी चाललंय, तुमच्यासाठी म्हणून पहिलं काम करायला सुरुवात करा, म्हणजे मग आपल्याला निर्णय घेणं सोपं जाईल आणि आपल्याला निर्णय घेता येतील. आणि जरी उद्या कुणालाही विचारावं असं वाटलं तरी प्रत्येक नेत्याला तुम्हाला आम्हाला विचारात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेता येणार नाही. एवढी ताकद तुमची आमची असली पाहिजे. आजच मगाशी जसं नानांनी सांगितलं, मी पण ठामपणाने सांगितलं, मला मागच्याच पंचवार्षिकला इलेक्शन लढवायचं होतं. म्हणजे अजितदादा परवा घरी आले त्यावेळेस आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या कुटुंबातल्या सदस्यांनी सुद्धा सांगून टाकलं की आम्ही यावेळेस थांबणार नाही. पण माझ्यासारख्याचं धाडस करायचं झालं तर जोपर्यंत जनतेचा आवाज माझ्यापर्यंत पोचत नाही, खात्री वाटत नाही, तोपर्यंत आपल्याला निर्णय घेता येणार नाही. आम्ही सुद्धा राजकीय आपल्या तालुक्यातल्या सगळ्या मंडळींशी संवाद ठेवतोय, चर्चा करतोय, भेटी घेणार आहे, पण आपल्या लोकांनी मिळून थोडंसं चांगलं काम करूयात की जेणेकरून येणारा काळ हा आपल्यासाठी चांगला राहील, यासाठी आपण प्रयत्न करू. आज आषाढीच्या निमित्तानाचं आपण स्नेहभोजन घेण्यासाठी आलोय, आपण चांगलं काम करू. माझ्याविषयीच्या भावना तुम्हाला विश्वास आहे, मला त्याबद्दलचा आदर आहे आणि मी तो आयुष्यभर तसाच जपेन. मला संधी मिळेल, पद मिळेल या अपेक्षेपेक्षा, या खोट्या भावनेपेक्षा तुमचं प्रेम माझ्यावर आहे ते आयुष्यभर कायम राहिलं पाहिजे, हीच भावना निश्चित स्वरूपानं मान्य करणारा मी कार्यक्रम.
त्यामुळं भविष्यकाळ नक्की चांगला आहे, कारण बदलती परिस्थिती आहे. तुम्हाला अजून एक गोष्टीचं कधी बऱ्याचदा सामान्य लोकांना ती माहिती नसते. उद्या 2026ला पुन्हा विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे आणि पुनर्रचनेमध्ये काय घडेल, कुठला विधानसभेमध्ये मतदारसंघ कुठला राहील, कुठला तालुका येईल, कुठली अधिकची गावं येतील, कुठली कमी होतील, तर मग या बदलत्या परिस्थितीमध्ये परत राजकीय समीकरणं 26 नंतर पण बदलत जाणार आहे 29च्या इलेक्शनला. त्यामुळं एखादा निर्णय आज जो भक्कमपणे आपण घेऊ तो आपल्या भविष्यातल्या दोन पिढ्यांना निश्चित स्वरूपानं जाणार आहे. त्यामुळं आत्ता अतिशय गांभीर्यानं तुम्हाला राजकीय विचार जर कुठला आपल्याला खरोखर वाटतंय, जर तो आपल्याला स्वीकारायचा असेल तर ती ही चांगली संधी आहे. मी एक शाश्वत करेन, मी माझा जिल्हा परिषदेचा काळ होता, त्याला आता बराचसा काळ गेला, त्याच्यावर खूप विकास कामं इतर मंडळींच्या माध्यमातून सुद्धा झाली असतील, पण जेव्हा मला संधी आपल्या जनतेने दिली त्यावेळेस 99% गावं मी कुठली माझं एखादं गाव टक्का वंचित राहिला असेल, पण 99% गावाला वाडी वस्तीवरच्या नाना न्याय द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे जिल्हा परिषद मतदारसंघातला तर केला, पण तालुक्यातल्या सुद्धा गावांना विकासाच्या माध्यमातून कोणीही वंचित राहू नये याची खबरदारी कायम घेतली. त्यामुळं प्रशासनाची माहिती नानांनी सांगितलं तसं आपल्याला माहिती आहे, आमच्या घरामध्ये परंपरा आहे, आपण ते सगळं बघितलं आहे. त्यामुळं आपण चांगला निर्णय घ्यावा यासाठी येणाऱ्या 10, 12, 15 दिवसात आपण सातत्यानं बसू. वेळ अतिशय कमी, वेळ आपल्याकडे नाही, कारण ही 60 दिवस संपली, एक महिना 1.5 महिना संपला की फेब्रुवारीमध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था पण लागणार आहे. त्यामुळं आपण जसं म्हणतो ना, एक इलेक्शनच्या मोडमध्येच राहणार आहे अजून येणाऱ्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये. तोपर्यंत आपल्या अस्तित्वाची लढाई आपल्याला लढायची, त्यासाठी सगळ्यांनी तयार राहूयात. आज माझ्या छोट्याशा निमंत्रणावरनं सगळे तालुक्यातली प्रमुख मंडळी आपण जर आलात, मी मनापासून तुमचं स्वागत करतो, तुमचे धन्यवाद मानतो. तुमचं प्रेम असंच माझ्यावर निश्चित स्वरूपानं राहावं हीही अपेक्षा करतो. पण तुमचा जोपर्यंत निर्णय भक्कमपणे ठामपणे होत नाही, म्हणजे उद्या वाटलं तर तुम्ही मंडळींनी सुद्धा एखाद्या नेत्याला सांगावं लागेल की आम्ही आता निर्णय घेतलाय. ही परिस्थिती आपण तालुक्यातनं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत निर्णय होणार नाही, यासाठी प्रयत्न करूयात. एवढीच आग्रहाची विनंती, नम्रतेची विनंती करतो. आपण एक चांगलं स्नेहभोजन घ्यावं आणि काय तुम्हाला तुमच्या वेळेमध्ये जे काही संघटनेसाठी, जे काही माझ्यासाठी काम करता येईल ते करावं, एवढी विनंती करून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद.